मग उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये बंदी नाही, टीएमटी मध्ये बंदी नाही, बाजूला अन्य महानगरपालिका आहेत तेथे बंदी नाही, मग कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये का असा पुळका आहे आणि का आमच्या खाटीक समाजाच्या बांधवांना हेतू पुरस्कार त्रास द्यायचा तुम्हाला?
आणि इथे
आणि तुम्ही जेव्हा सोशल मीडियाच्या माध्यमातून जे बोलले, आज विरोध झालाय, सगळीकडून विरोध झालेला आहे. म्हणजे तुम्ही काय करताय, एखादा जुना जी आर लावून ते आमच्या व्यावसायिकांना, आमच्या बांधवांना त्रास देताय.
त्या दिवशी देश स्वातंत्र्याला हा आनंदोत्सव आहे, हा काय मातमचा दिवस नाहीये. त्या दिवशी लोक आपापल्या पराने आनंदोत्सव साजरा करतात. कोणाच्या घरी गोड असतो, गोडधोड असतो, कोणाच्या घरी मांसाहार असतो, त्या दिवशी करत असतात.
बरोबर.
आणि त्याच दिवशी तुम्ही आमचं व्यक्ती स्वतंत्र हेतून तुम्ही आमचा धंदा बंद करतात. या धंदा हा म्हणजे आमची उपजीविका आहे, याच्यावर आमचे बरेचसे लोक पोट भरत आहेत.
बरोबर.
आमचा समाज या त्यांचा विचार केला पाहिजे, त्यांच्या बायका मुलांचा विचार केला पाहिजे.
त्यांचा विचार केला पाहिजे.
आज तुम्ही आमचं व्यक्ती स्वातंत्र्य हिरावून घेतात, म्हणजे स्वातंत्र्य दिनादिवशी तुम्ही आमचं व्यक्ती